नमस्कार, Real Marathi या न्यूज चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मानधनवाढ महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकडून अंगणवाडी सेविकांसाठी लेटेस्ट अपडेट. आपण बातमी सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. अंगणवाडी सेविकांना पंचवीस हजार तर मदतनीसांना अठरा हजार लवकरच प्रतिमहिना हालचालींना वेग. दीर्घकाळ संप चालल्यानंतर राज्य शासनाने अंगणवाडी सेविकांना मानधनवाढीचे आश्वासन दिले होते. मात्र या आश्वासनाची पूर्तता अद्यापही न केल्याने राज्यातील दोन लाख अंगणवाडी सेविका सध्या नाराज असल्याचे चित्र आहे. सध्या राज्यात सुमारे एकशे चार नागरी व चारशे एकोणपन्नास ग्रामी ग्रामीण प्रकल्पातील अंगणवाडी केंद्रात सुमारे दोन लाख अंगणवाडी सेविका आहेत. अंगणवाडी सेविकांना दहा हजार मानधन मिळते, त्यात साडेचार हजार रुपये केंद्र तर साडेपाच हजार राज्य सरकार देते. मदतनीसांना साडेपाच हजार रुपये मानधन मिळते. ग्रामीण भागात अंगणवाडी सेविकांना कामासाठी खूप पायपीट करावी लागते. त्या तुलनात मिळणारे मानधन तुटपुंजे आहे. त्यामुळे सातत्याने सेविका आणि त्यांच्या संघटना मानधनवाढीची मागणी करत आहेत. अंगणवाडी सेविकांकडून पुन्हा एकदा संपाची हाक, आजपासून जाणार संपावर. अंगणवाडी सेविकांसंदर्भात मोठी बातमी आहे. राज्यातील अंगणवाडी सेविका आजपासून संपावर जाणार आहेत. मुंबईतील आझाद मैदानावर अंगणवाडी सेविकांकडून बेमुदत संप पुकारण्यात आला आहे. तर येत्या एकवीस ऑगस्टला सरकारविरोधात मोर्चा काढणार असल्याचं चित्र समोर येत आहे. या मोर्चात दोन लाख अंगणवाडी सेविका सहभागी होणार आहेत. मानधनवाढ करण्याच्या मागणीसाठी अंगणवाडी सेविका आक्रमक झाल्या असल्याचं समोर येते. यापूर्वी अंगणवाडी सेविकांनी डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये राज्यव्यापी संप केला होता. मानधनात दरमहा पाच हजार रुपये वाढ होईल असं आश्वासन संबंधित प्रशासनाकडून देण्यात आलं होतं, परंतु अद्याप पगारवाढीसंदर्भात कोणताही प्रस्ताव दिलेला नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविकांकडून पुन्हा एकदा संपाची हाक देण्यात आली. मानधनवाढ देण्यात यावी, कायदे कायदेशीररित्या ग्रॅज्युएटी देण्यात यावी, मान्य केल्याप्रमाणे मासिक पेन्शन योजना लागू करावी अशा मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका रस्त्यावर उतरल्या आहेत. धन्यवाद.